Parbhani जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये गहू पिकाची लागवड केलेली आहे आणि आता गहू पीक काढणीस आलेलं आहे, मात्र मजूर मिळत नाहीयेत, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या समस्येला तोंड द्यावं लागतंय. परिणामी गहू काढण्यासाठी शेतकरी हार्वेस्टर यंत्राला पसंती देत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्याचा वेळ सुद्धा वाचतोय. राज्यामध्ये गुरुवारी एकूण अठरा हजार चारशे सत्याहत्तर क्विंटल गव्हाची आवक झाली होती आणि ज्यामध्ये बन्सी लोकल आणि शरबती गव्हाचा समावेश आहे. यामध्ये लोकल वाणाच्या गव्हाची सर्वाधिक आवक झालेली आहे आणि या गव्हाला मुंबई बाजारामध्ये कमीत कमी तीन हजार तर सरासरी चार हजार पाचशे रुपये दर मिळतोय. Buldhana जिल्ह्यामध्ये कांदा पिकावर अज्ञात रोगाचा प्रादुर्भाव झाला आणि त्यामुळे कांदा पीक सुकायला लागलाय. या रोगामुळे कांदा उत्पादनामध्ये घट झालेली असून शेतकरी अडचणीत सापडलेत आणि शेतकऱ्यांनी कांदा उपटून व्यापाऱ्यांना विकणं सुद्धा सुरू केलेलं आहे. Jalgaon मध्ये यंदा पपई लागवडीमध्ये मोठी वाढ झाली आहे. जिल्ह्यामध्ये अजूनही लागवड सुरूच असून यंदाचा पपईचं क्षेत्र आठ ते साडेआठ हजार हेक्टरवर पोहोचेल असा अंदाज आहे आणि मागील हंगामामध्ये सात हजार हेक्टरवर पपईची लागवड करण्यात आली होती. Jalgaon मध्ये कलिंगडाच्या लागवडीमध्ये सुद्धा वाढ होताना पाहायला मिळते. कलिंगड लागवडीचा खर्च अधिक असून एकरी लाखाचं उत्पन्न घेत शेतकरी कलिंगड पिकाकडे वळलेत. मात्र यंदा उत्पादनामध्ये कमी खर्च अधिक स्थिती अशी आहे आणि बाजारामध्ये कलिंगडाचे दर सुद्धा अस्थिर आहेत. अहिल्यानगरच्या दहा ते बारा दुष्काळी गावांना संत्रा, डाळिंब आणि मोसंबी या फळबागांच्या माध्यमातून प्रगती साधली आहे. फळपिकांच्या माध्यमातून मजुरांसाठी वर्षभर रोजगार निर्मिती सुद्धा झाली आहे. जिल्ह्यामधील फळांना देशभरात मागणी असल्यानं फळ उत्पादकांना याचा फायदा होणार आहे. सांगली बाजारामध्ये सध्या बेदाण्याला चांगला दर आहे आणि त्यामुळे बेदाणा निर्मितीकडे शेतकऱ्यांचा कल वाढलेला पाहायला मिळतोय. जत तालुक्यामध्ये अकरा हजार हेक्टर क्षेत्रावर द्राक्ष बाग असून द्राक्ष काढणी सुरू झाली आहे. द्राक्षाला सध्या पस्तीस ते चाळीस रुपये किलो दर मिळतोय. यंदा देशामध्ये मुगाचं उत्पादन आणि आयात वाढली, त्यामुळे दरावर परिणाम झालाय. मुगाला सध्या मागणी असली तरी आजही हमी भावापेक्षा कमीच दर मिळतोय. देशामधील बाजारामध्ये सध्या मुगाला सरासरी प्रति क्विंटल सहा हजार पाचशे ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतोय. सातारा जिल्हा बांबू लागवड अभियान मनरेगा अंतर्गत राज्यामध्ये अग्रेसर आहे. दहा एकरच्या उद्दिष्टपूर्तीसाठी अनेक ठिकाणी प्रत्यक्षात बांबू लागवडीचं काम सुद्धा सुरू झालंय. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एक हजार सातशे पंचेचाळीस पूर्णांक त्रेचाळीस हेक्टरवर सहा लाख बावीस हजार एकशे चौऱ्याऐंशी रोपं लावण्यात आली आहेत.
देशामध्ये सोयाबीनचा पुरवठा चांगला झालेला असून बाजारामधील आवक सुद्धा स्थिर आहे आणि त्यामुळे बाजारामध्ये आजही सोयाबीनला तीन हजार सातशे ते तीन हजार नऊशे रुपयांचा भाव मिळताना पाहायला मिळतोय. सोयाबीन बाजारामधील ही स्थिती काही आठवडे कायम राहील असा अंदाज अभ्यासक व्यक्त करतात. ऊन वाढते आणि त्यामुळे लिंबाला मोठ्या प्रमाणामध्ये मागणी सुद्धा वाढली आहे आणि मात्र हवामानामधील बदलांमुळे उत्पादन घटल्यानं बाजारामध्ये लिंबांचा पुरवठा कमी होतोय. परिणामी लिंबांच्या दरामध्ये वाढ झालेली असून व्यापारी थेट शेतकऱ्यांकडून लिंबू खरेदी करतायत. साताऱ्याच्या पाटणमधील गावात आंब्याच्या बागांना लागलेल्या आगीमध्ये शेतकऱ्याचा सुद्धा होरपळून मृत्यू झाला. डोंगराला लागलेला वणवा आंब्याच्या बागांपर्यंत पसरत आला आणि ही आग विझवण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याचा होरपळून मृत्यू झाला.